Nashik रोड परिसरातील सुभाष रोड व्यापारी वर्ग भीतीच्या सावटाखाली व्यापार करीत असून तडीपार गुंडांच्या धमक्यांमुळे त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. राजधानी जनरल स्टोअर या दुकानाचे मालक गोपाल किसानी यांनी असलेच धोक्याचे अनुभव सांगितलेले आहे. त्यांच्या मते सनी भाटिया नावाचा तडीपार गुंड सतत हप्त्याची मागणी करीत आहे आणि पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देत आहे. गोपाल किसानींनी त्यांचे सुभाष रोडवरील KBN मार्केटमध्ये होलसेल दुकान असून गेल्या काही काळापासून सनी भाटिया त्यांना वेळोवेळी धमकावत आहे. भाटियाने नुकतेच दुकानात येऊन कोयत्याचा धाक दाखवून 5,000 रुपयाची खंडणीची मागणी केली. व्यापाऱ्यांच्या मते या गुंडाच्या त्रासामुळे त्यांचे कामकाज मोठ्या अडचणीत आलेले आहे. गोपाल किसानींनी यापूर्वीही भाटियाच्या त्रासाबाबत Nashik रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांची योग्य ती कारवाई न झाल्याने भाटिया वारंवार त्रास देत राहिला. 26 सप्टेंबर रोजी भाटियाने पुन्हा धमकावले आणि पैसे न दिल्यास जीव घेण्याची धमकी दिली. त्यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी पुन्हा दुकानात येऊन हप्त्याची मागणी केली. या घटनेच्या 4 दिवसानंतर गोपाल किसानींनी पुन्हा Nashik रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत सनी भाटिया याला अटक केली असून विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
गोपाल कृष्णानी, राजधानी जनरल स्टोर, सुभाष रोडला व्यवसाय आहे. मला ते गुंडांपासून तडीपासून त्रास आहे आणि भाट्याकडून तडीपार माणूस पोरगा आहे, तो नेहमी खंडणी मागतो. काल रात्री तो 9 वाजता कोळीचे घेऊन आला होता. आता सकाळी पण आला तो. 6 महिने पहिले पण त्यांनी कंप्लेंट दिली होती, पण काही कारवाई झाली नाही. आता परत मी चौकीला आलो आहे त्याची कंप्लेंट द्यायला. त्याची कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik.